नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आमचं असं म्हणणं आहे की आम्ही आज कामकाजामध्ये सहभाग घेणार नाही आहे भोकरदन न्यायालयाच्या वतीनं. त्याचं कारण असं की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावर एक 5-6 दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये एका माथेफिरू वकिलानं भ्याड हल्ला केला आणि त्यांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं संपूर्ण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर असा हल्ला करणं ही खेदजनक बाब आहे आणि आमच्यासाठी फार मोठी दुःखद घटना आहे. म्हणून आम्ही या वकील संघाच्या वतीनं, सर्व भोकरदनच्या वकिलांच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि आज दिनांक 10/10/2025 रोजी माननीय न्यायालयाच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारचा सहभाग नोंदवणार नाही असं आम्ही निवेदन माननीय जिल्हा न्यायाधीश आणि इथले भोकरदनचे दिवाणी न्यायाधीश यांना दिलेलं आहे.
तुमची मागणी काय असणार? त्या संबंधित वकिलावर कारवाई व्हावं किंवा त्यांची सनद कारवाई व्हावं असं काही मागणी आहे?
आमचं असं म्हणणं आहे की ज्या वकिलानं ही वाईट घटना केलेली आहे, भ्याड हल्ला केलेला आहे, त्यांचं सनद निलंबित करण्यात आली पाहिजे आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा की जेणेकरून भविष्यामध्ये एवढ्या उच्चपदस्थ व्यक्तीवर असा हल्ला करणं म्हणजे आपल्या राष्ट्राचा, आपल्या देशाचा ही निंदनीय बाब आहे आणि त्यासाठी त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी आमची विनंती राहणार आहे.
नुकत्याच काही दिवसापूर्वी आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका माथेफिरू वकिलाने बूट फेकून मारला, त्यांचा अपमान केला. हा नुसता त्यांचा एक वैयक्तिक अपमान नसून हा संपूर्ण न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि न्यायव्यवस्थेचा अपमान कोणताही समजा न्यायव्यवस्थेशी संबंधित असो किंवा देशाचा एक सुद्धा नागरिक असो, न्यायव्यवस्थेचा अपमान हा कधीही सहन करू शकणार नाही. आणि त्यातल्या त्यात आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेबद्दल तीव्र असंतोष आहे आणि या असंतोषालाच अनुरूप संपूर्ण महाराष्ट्रात जेवढेही वकील संघ आहेत, जेवढे न्यायालयीन कर्मचारी आहेत, या सर्वांनी या 8 दिवसापासून या घटनेचा तीव्र निषेध करत कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच अनुसरून आज आमच्या या भोकरदन वकील संघाच्या वतीनं या कामकाजात आम्ही असहभाग नोंदवतोय, अलिप्त या कामकाजापासून राहतोय. आमचे संपूर्ण वकील बांधव आज न्यायालयापुढे कोणतीही स्टेप घेणार नाहीत किंवा कोणत्याही इतर सर्वच न्यायालयीन कामकाजात सहभाग घेणार नाही.
या संपूर्ण घटनेचा मी भोकरदन वकील संघाचा सेक्रेटरी या नात्यानं जाहीर असा निषेध करतो.
नसून तो संविधानावर केलेला हल्ला आहे असं मी मानतो, कारण की सर्वोच्च न्यायालयाचं हे पद आहे, हे यापेक्षा कोणतंही मोठं पद या भारतामध्ये नाही आणि त्यांच्यावर हल्ला म्हणजे सर्व भारतातील प्रत्येक नागरिकावर झालेला हल्ला आहे आणि त्या हल्ल्याचा आम्ही भोकरदन वकील संघाच्या वतीनं सर्व वकील बांधव या ठिकाणी वकील संघ न्यायालयीन कामकाजामध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग घेणार नाही म्हणून असं निषेधाचं निवेदन आम्ही सन्माननीय जिल्हा न्यायाधीश यांच्याकडं पाठवलेलं आहे. तसंच भोकरदनचे जे काही दिवाणी न्यायाधीश आहे त्यांच्याकडे सुद्धा आम्ही लेखी स्वरूपात आमचं निवेदन दाखल केलेलं आहे आणि संबंधित वकिलावर कठोरात कठोर कारवाई करून त्याची सनद ही निलंबित करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
सर्वोच्च न्यायव्यवस्था आहे, कारण आजही आपण बघतो इतर जे काही सरकारी यंत्रणा असतील सर्व ठिकाणी काय व्यवस्था चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, काय चालू आहे, सर्व ठिकाणी असं असताना न्यायव्यवस्था ही एक स्वतंत्र पालिका म्हणून अतिशय योग्य काम करते आहे. आज सामान्य नागरिकाचा इतर कोणत्याही ठिकाणीपेक्षा न्यायालयावरती प्रचंड विश्वास आहे आणि ह्या विश्वासाला अशा घटनांमुळे धोका निर्माण होण्याची शक्यता असते आणि त्यामुळं आम्ही भोकरदन वकील संघाच्या वतीनं आज कामकाजावर पूर्णपणे अलिप्त राहण्याचा जो निर्णय घेतलेला आहे.
दिवसभर कामकाज बंद असणार, मग ज्या त्या तारखी वगैरे ज्यांचे काही क्लायंट आलेले त्यांचं कसं काही नियोजन वगैरे लागलं?
आम्ही सन्माननीय भोकरदन न्यायालयाचे जे मुख्य दिवाणी न्यायाधीश आहे यांना निवेदन देताना त्याबाबत चर्चा केली असता माननीय न्यायाधीश साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की आज कोणताही आम्ही जे पुकारे होतात पक्षकारांचे, कोणतेही पुकारे होणार नाहीत. आपले जे पक्षकार आहेत ते आपण त्यांना हे कारण सांगून जाऊ द्यावं व ज्यांची काही हजेरी लावण्याची वगैरे हे असेल तर त्यांची संबंधित क्लर्कमार्फत हजेरी लावण्यात येईल. माननीय न्यायाधीश साहेब देखील आता कोणतंच कामकाज होणार नसल्यामुळे तेही कोणतंच कामकाज करणार नाही आहेत.
नक्कीच.
वकील महोदयांनी आजचा जो निर्णय घेतलेला आहे तो खरं म्हटलं तर अतिशय चांगला निर्णय आहे. आपलं महाराष्ट्राचं भूषण गवई साहेब यांच्यावर जो हल्ला झाला तो खरोखरच निषेध करण्यासारखा तर आहेच, परंतु ज्यांनी हल्ला केला त्या वकिलाला खरं म्हटलं तर जास्तीत जास्त सजा कोर्टानं दिली पाहिजे अशा प्रकारचे मतं माझे व्यक्त करतो आणि परत एकदा या वकील महोदयाचं अभिनंदन करतो. खरं म्हटलं तर आपल्याला सांगितलं पाहिजे, आपल्या महाराष्ट्राचं भूषण म्हणून मी स्वतः वकील साहेबांच्या गावी अमरावतीला जाऊन प्रत्यक्ष जाऊन त्यांचा सत्कार देखील केलेला आहे.
त्याचे फोटोही सुद्धा माझ्याजवळ आहे. अतिशय आत्ताच साबळे साहेबांनी सांगितलं, अतिशय प्रामाणिक न्याय देणारे न्यायदेवता मला असं वाटतं त्यांच्यापेक्षा कुणीच असणार नाही. आणि म्हणून अतिशय चांगला वकील महोदयांना निर्णय घेतला, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आमच्या पक्षकार या नात्यानं मी सुद्धा या घटनेचा निषेध करतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.